नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे कावेरी येते आणि समोर तेलाची बॉटल घेते, तेव्हा आता यामिनी आणि पौर्णिमा खूप घाबरलेल्या असतात. त्या मात्र आता लगेच बोलतात की इथंच आहे बॉटल, आम्ही उगाचच सगळ्या खोलीमध्ये चेक करत बसलो, ड्रॉवर्समध्ये वगैरे. आणि त्यानंतर आता कावेरीला त्यांच्यावर शंका येते, परंतु आता लगेचच आता चल यमे आपल्याला जायचं आहे, चल लवकर असं म्हणून दोघे जण तिथून घाबरूनच निघून जातात तिला गुड नाईट म्हणून. परंतु कावेरीला पूर्णपणे शंका येते की नक्कीच या काहीतरी शोधायला इथे आल्या होत्या आणि त्यामुळे आता कावेरी प्रचंड घाबरते. त्यांनी शोधाशोध केलेलं सामान मात्र ती पटापटा उचलते. त्यांनी काही बघितलं आहे का हे मात्र ती बघू लागते. तर तेव्हा मात्र तिथे फोटो आहे हे बघू लागते आणि लवकरात लवकर हे कागदपत्र कुठेतरी लपून ठेवायला हवे असा ती विचार करते आणि तिचं लक्ष आता कपाटाच्या वरती जातं. त्यामुळे ती एक स्टूल घेते आणि वरती चढून आता सगळे ते पेपर तिथे लपून ठेवते की जेणेकरून ते कोणाच्याही लक्षात यायला नको. आणि आता घाबरलेली कावेरी मात्र इकडे तिकडे बघत असते की आता मात्र हे कोणाच्याच लक्षात आले नाही पाहिजे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे कावेरी यशला विचारते की सांगा ना खरंच तुम्हाला कशी बायको हवी आहे, मी कधीपासून विचारते आहे, नुसते माझ्याकडे बघता का आहे, सांगा कशी बायको हवी तुम्हाला. तेव्हा यश म्हणतो तुमच्यासारखी. तर तेव्हा कावेरी म्हणते काही बोललात का तुम्ही? तर पुढे यश म्हणतो तुम्ही काही ऐकलं का? तर तेव्हा ती नाही म्हणते. पुढे यश म्हणतो की मग तेव्हा आता कावेरी मात्र शांत होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.